जिल्हाध्यक्ष उत्तम कामठे, पुणे शहराचे अध्यक्ष अविनाश मोहिते पाटील, तसेच वरिष्ठ उपाध्यक्ष शहराचे ज्योतिबा नरवडे, तसेच आमचे जिल्ह्याचे इतर पदाधिकारी उपस्थित आहेत. तर मी संतोष शिंदेला विनंती करतो की आपण आता मनोगत अर्पण करावं.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा यांच्या वतीने जो पुणे शहरामध्ये लोकशाहीचा जागर महामेळावा होणार आहे, त्या मेळाव्याच्या अनुषंगानं या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेत आहोत. त्या पत्रकार परिषद घेण्यामागचं प्रमुख कारण आहे की आपण जे या मेळाव्याला आपण पाहिलं असेल जे टायटल दिलंय लोकशाहीचा जागर, तर या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा जागर करण्याची वेळ का आली या अनुषंगानं आज संभाजी ब्रिगेडचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. संभाजी ब्रिगेड लोकशाहीचा महाजागर किंवा जागर मेळावा हा कशा पद्धतीने घालणार आहे किंवा त्याचं नेमकं ब्रीद काय आहे, त्याचं नेमकं काय त्याच्या मागला उद्देश आहे, ह्या अनुषंगाने आपण प्रेस घेतोय. आपण पाहिलं की या देशामध्ये आज कलह माजलेला आहे. लोकशाहीमध्ये कशा पद्धतीनं राजकारण घुसडलं जाते, लोकशाही कशामुळे धोक्यात आलेली आहे, संविधान कशामुळे धोक्यात आलेलं आहे, झोपलेल्याचं सोंग घेणाऱ्याला कशा पद्धतीने जागं करावं लागतं किंवा एखाद्याचं लग्न झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण जागर गोंधळ घालतो, जागरण गोंधळ याच्यासाठी घालत असतो की नवरदेवाला जाग झाली पाहिजे, त्याची त्याला कल्पना झाली पाहिजे. इतक्या दिवस तो आई वडिलांच्या ह्याच्यावरती पोषत होता, पण आज त्याच्यावरती कुणाची तरी जबाबदारी आलेली आहे, म्हणून तो नवरदेवाला जो झोपी गेलेला नवरदेव आहे त्याला जागा करण्यासाठी गोंधळ घातला जातो. त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये जे राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी या देशाला जे बुडवण्याचं काम चालू केलेलं आहे किंवा या देशाला संविधान संपवण्याचा जो घाट घातलेला आहे तो घाट त्यांना या झोपेतून समाजाला जागृत करण्यासाठी, या देशामध्ये लोकशाही हे निष्पन्न करण्यासाठी, झोपलेल्या लोकांना जाग करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण हा लोकशाहीचा जागर हा महामेळावा या ठिकाणी घालतोय. बांधवांनो, या देशामध्ये हुकुमशाही नाही, या देशामध्ये हिटलरशाही नाही, तर हा देश संविधानावर आधारित आहे, हा देश घटनेवर आधारित आहे. हे मूलभूत तत्व काही लोक आता विसरतात आहे, म्हणून जातीपातीचं राजकारण केलं जात आहे. आणि याच्यामध्ये आरक्षणाचा फार मोठा महाराष्ट्रामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. हा प्रश्न सोडवण्याचं कुणालाही या ठिकाणी महत्त्व देत नाहीये राज्यकर्ते. जातीपातीचं राजकारण करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून या ठिकाणी दंगली घडवण्याचा मानस काही राज्यकर्त्यांचा आहे आणि त्याच्यामधूनच यांना या देशावरती मूलभूत हिटलरशाही आणायची आहे, हुकुमशाही आणायची आणि या हुकुमशाहीला शह देण्यासाठी संभाजी ब्रिगेड कशा पद्धतीने मैदानात उतरणार आहे. कारण आता विधानसभेच्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुका येऊ पाहत आहेत, म्हणून याच माध्यमातून की समाज जो झोपलेला आहे खऱ्या अर्थाने या समाजाला जागृत करण्याची आज गरज आहे. म्हणून संभाजी ब्रिगेड हा लोकशाहीचा जागर महामेळावा या महाराष्ट्रामध्ये आम्ही पुण्यामधून या ठिकाणी हा आवाज उठवत आहे. तर या सर्वजण आपण या कार्यक्रमासाठी आलात. या कार्य पत्रकार प्रेसच्या सर्व बांधवांचं संभाजी ब्रिगेड पुणे शहर आणि पुणे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो आणि आमचे प्रमुख प्रवक्ते संतोष भाऊ शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी या माध्यमातून आपला मत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्वांना जय जिजाऊ. येत्या तेवीस ऑगस्ट रोजी पुण्यात बालगंधर्व या ठिकाणी लोकशाही जागर मेळावा होऊ घातलेला आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने व आपल्या सर्वांच्या मदतीने हा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्व बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं आणि हा जो लोकशाही जागर आहे हा समाजापर्यंत पोहोचवावा. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक कार्यकर्ते, जिल्हा तालुका लेवलचे, ग्राम लेवलचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणार आहेत. तेवीस ऑगस्ट रोजी बालगंधर्व जाणून जाणार आहेत. त्या बालगंधर्वामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही जागर आपल्या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा जागर घालत असताना जे सरकार झोपी गेलं आहे त्या सरकारला जाग यावी यामागचा प्रमुख उद्देश आहे. ते सर्व बांधवांना विनंती आहे, आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्याला हजर राहावं विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. संभाजी ब्रिगेड महाराष्ट्राच्या वतीनं पुण्यामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं लोकशाही जागर महामेळाव्याचं आयोजन तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी होणार आहे. या मेळाव्याला संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब, महासचिव सौरभदादा खेडेकर आणि प्रसिद्ध इतिहास संशोधक आणि सध्या या सामाजिक चळवळीचे गाडे अभ्यासक गंगाधर बनबरे सर यांचं प्रमुख मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. या महामेळाव्याचे उद्घाटक राज्याचे माजी उद्योगमंत्री सन्माननीय सुभाष देसाई साहेब आणि प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे विधान परिषदेचे सभागृहातील राज्याचे विरोधी पक्ष नेते आदरणीय अंबादास दानवे साहेब हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. खरं तर संभाजी ब्रिगेड शंभर टक्के आजपर्यंत गेल्या वीस वर्षामध्ये समाजकारण करत आली, आता शंभर टक्के राजकारण करण्यासाठी या ठिकाणी कार्यतत्पर झालेले आहे. संभाजी ब्रिगेडची शिवसेनेसोबत युती सुद्धा आहे आणि लोकसभेमध्ये आम्ही महाविकास आघाडीचा आघाडी धर्म पाळला. संभाजी ब्रिगेडनं आपल्या ताकदीनं महाविकास आघाडी असेल, इंडिया आघाडी असेल, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही ताकदीनं सोबत राहिलेलो आहोत. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा संभाजी ब्रिगेडला विधानसभेची निवडणूक संभाजी ब्रिगेड लढवणार तर आहेच परंतु पंचवीस जागेची मागणी आम्ही महाविकास आघाडी आणि खास करून आमची ज्यांच्यासोबत युती आहे असे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडे सुद्धा केलेले आहे आणि त्याची सुद्धा चर्चा या महामेळाव्यामध्ये होणार आहे. सध्या या देशाची लोकशाही आपल्या राज्याची लोकशाही लाडक्या भावानी अडचणीत आणलेली आहे. खरं तर हुकुमशाही मस्तवाल झालेली आहे. राज्याचे गृहमंत्री ठोकून काढा अशी भाषा करतात. म्हणजे जे लोकसभेला त्यांना अभिप्रेत नव्हतं कदाचित विधानसभेला होऊ शकतं. पण आम्ही मात्र संविधान समर्थक सगळे एकत्र मिळून ही लोकशाही कशी टिकवता येईल? ही लोकशाही शेवटच्या घटकापर्यंत त्याच्यामध्ये ती उमेद कशी जागवता येईल? हा आमचा प्रबोधनाच्या माध्यमातून प्रयत्न असेल आणि हा नुसता प्रयत्न नसेल तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ऍडव्होकेट मनोज आखरे साहेबांनी हंड्रेड डेज प्रोग्राम आम्ही या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर नाही तर ही या देशाची लोकशाही निवडणुकीला टार्गेट ठेवून ज्या पद्धतीनं जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावले जात आहेत लाडक्या भावाच्या निमित्तानं आज ज्या पद्धतीचं विष समाजामध्ये कालवलेलं जात आहे ते आम्हाला पाहवत नाही. आणि सरकार पुरस्कृतच काही महंत बाहेर पडलेले आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावला जातोय मराठा विरुद्ध धनगर वाद लावला जातोय. म्हणजे एका बाजूला आम्ही आरक्षण समर्थक म्हणायचं आम्ही संविधान समर्थक म्हणायचं आणि परत आमच्या आमच्यामध्ये वाद लावून कुठंतरी स्वतःच विधानसभेचं जे काही त्यांना दिसत असलेलं गाजर आहे ते टार्गेट ठेवून काम करतायत. आम्ही मात्र त्यांनी कितीही जातीवाद पसरवला तरी आम्ही संविधान समर्थक लोकशाही समर्थक आम्हाला जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानात्मक लोकशाही दिलेली आहे त्या लोकशाहीचा आम्ही जागर करणार आहोत म्हणून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शाहू महाराजांच्या महात्मा फुलेंच्या सावित्रीबाई फुलेंच्या जे जे जवळकरांच्या पुण्यामध्ये लोकशाहीचा जागर घालण्याचा संकल्प शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही आयोजित केलेला आहे. आपल्या माध्यमातून महाराष्ट्रभर या महामेळाव्याचा त्या ठिकाणी जागर व्हावा प्रसिद्धी व्हावी आणि सरकार विरोधी किंवा इथल्या लोकशाही विरोधी ज्यांनी ज्यांनी भूमिका घेतलेल्या आहेत त्यांना आम्ही प्रबोधनाच्या माध्यमातून याच पद्धतीनं प्रबोधन करूनच उत्तर देऊ. यासाठी या जागर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नेमक्या किती जागा लढवण्याची तयारी वीस की पंचवीस?
पंचवीस.
आणि पुण्यामधल्या काही जागा आहेत का?
पुण्यामध्ये मागतोय आम्ही.
कुठल्या जागांवरती तयारी आहे?
पर्वती असेल खडकवासला असेल आणि ग्रामीणला शिरूर असेल मागणी करतोय. शेवटी प्रमुख जे ठरवतील त्याचा सगळ्यांची चर्चा उहापोह उद्याच्या विधानसभेच्या अगोदरच उद्याच्या जागर मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे.
तुमची शिवसेनेशी युती आहे तुम्ही अं, शिवसेने काही मागणी केली का?
सध्या हे तीन पक्ष आहेत यांच्यामध्ये जागांची ओढाओढ सुरू आहे. प्रमुख तीन पक्षांमध्ये तर तुम्हाला पंचवीस जागा मिळतील असं तुम्हाला वाटतं का? त्यातच शिवसेना ही या पंचवीस जागा तुम्हाला त्यांच्या कोट्यातून देतील असं वाटतंय का? आणि नाही दिल्या तर मग पुढे काय असणार?
नाही, आम्ही प्रयत्नवादी आहोत, आम्ही संघर्ष करणारे आहोत, आम्ही लढणारे आहोत आणि जागा लढवणारे सुद्धा आहोत. संभाजी ब्रिगेडच्या प्रमुखांनी पत्रकार परिषद घेऊनच जागा मागणी केलेली आहे. स्वतः संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष हिंगोलीचे आहेत, त्यांनी स्वतः हिंगोलीची विधानसभेची जागा मागितलेली आहे. महासचिव चिखली विधानसभेतून बुलढाणा जिल्ह्यातून त्यांनी तशी जाहीर केलेलं आहे, तसं पत्र मान्य उद्धव ठाकरे साहेबांना दिलेलं आहे. आम्ही आशावादी आहोत. तिघा जणांचे जरी भांडणं झाले तरी वरिष्ठ लेवलला जे काही निर्णय घेतील तो सगळ्यांनाच मान्य असेल, परंतु आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. पण आमचा संकल्प हाच आहे, जे पुरोगामी महाराष्ट्रासाठी, इथल्या लोकशाहीसाठी महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, आम्हाला आमचा भगवा मंत्रालयावर फडकवायचा आहे. त्यासाठी जे जे करावं लागेल ते संभाजी ब्रिगेड करणार आहे आणि असं म्हणणार नाही तर आम्ही लढणार मध्ये ती आमची भूमिका आम्ही सुद्धा आमचे अध्यक्ष जाहीर करणार आहेत.
जरांगे पाटीलचा तुम्हाला सपोर्ट आहे का?
जरांगे पाटील समाजाचे नेते आहेत. संभाजी ब्रिगेड गेली चाळीस वर्ष आरक्षणाच्या विषयावर काम करतंय. तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की जी जी संभाजी ब्रिगेडची मागणी होती त्या त्यावेळेस सगळे म्हणायचे की अशी मागणी असू शकत नाही. आज सगळे आरक्षण मागणारे माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब जे मराठा सेवा संघाचे संस्थापक आहेत, याच्यावर अभ्यास त्याच वेळेस त्यांनी केला होता. ओबीसी मधूनच किंवा जे आरक्षण मागितलं जातं त्यामधूनच मिळेल, अन्यथा स्वतंत्र मिळणार नाही. आज सगळे लोक जर त्या पद्धतीनं मागणीवर पाठीशी आहेत तर मग संभाजी ब्रिगेडच्या सुद्धा पाठीशी असतील, असावेत असा आमचा संकल्प आहे. शेवटी आम्ही सगळे आरक्षण चळवळीचे समर्थक आणि आंदोलन करणारे कार्यकर्ते आहोत.
पण तुमची ज्या पक्षाबरोबर युती आहे त्यांना या संदर्भात तुम्ही काही म्हणणं आहे का? बाबा भूमिका घ्यावा आरक्षणाच्या संदर्भात.
म्हणूनच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांची भेट घेतलेली आहे. सुभाष देसाई साहेबांशी चर्चा झालेली आहे. जी काही चर्चा झाली ती त्यांची चर्चा झालेली आहे. कदाचित उद्याच्या महामेळाव्यात याच्याबद्दल अजून चर्चा होईल. आम्ही आयोजक कार्यकर्ते आहोत, परंतु नक्की विश्वास आहे की संभाजी ब्रिगेडला शिवसेना विश्वासात घेईल आणि शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड दोघांचा भगवा हा मंत्रालयावर फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाज मोठ्या संख्येने आहे. तुम्ही त्यांना त्यांना सामावून घेणार?
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना जे जी रयत अभिप्रेत होती शिवाजी महाराज अठरा पगड जाती बाला बलुतेदार आणि सगळ्या जाती धर्माचा सन्मान करणारे राजे होते. त्या कुळवाडी कुळभूषण भोजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आहोत. आणि भारतीय संविधानामध्ये जे भारतात राहतात आणि या देशाचे रहिवासी आहेत तो तो आमचा आहे. आणि जे जातीच्या आणि धर्माच्या विभागणी करतात त्याच्यापेक्षा आम्ही भारतीय म्हणून आम्हाला कुणाचंही मत चालेल ते मत इथल्या भारतीयांचं असेल एवढा आमचा ठाम विश्वास आहे. आणि ते जर आमच्यासोबत असेल तर आम्ही स्वागत करू त्याचं. आणि ते आहेतच त्याच्यामुळे शंका घेण्याचं काही कारण पण नाही. घ्या नंतर.
हे मोना.
हा चालू ठेवायचं. उभारून घ्या.
ए बाई ए मित्रा.
उभारून घ्या. घ्या तुम्ही बसले तरी चालेल. हा पहिले हे बोलतील.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. येत्या तेवीस ऑगस्ट रोजी पुण्यात बालगंधर्व या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचा लोकशाही जागर महामेळावा आयोजित केला आहे. तर या मेळाव्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं तर सर्वांना सर्व पुणेकरांना मी या ठिकाणी आवाहन करतो. त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा व पुणे शहर आयोजित खऱ्या अर्थानं हा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. पुणे शहरात या मेळाव्याचा एक दैदिप्यमान इतिहास देखील या ठिकाणी घडेल असं आम्हाला या ठिकाणी निश्चित वाटतंय. या सोहळ्याला राज्याचे मंत्री सुभाष देसाई, अंबादास दानवे, आमचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे, महासचिव सुधाकर खेडेकर, ते प्रवक्ते गंगाधर बनबरे, तसेच असंख्य कार्यकर्ते राज्यभरातून या ठिकाणी येणार आहेत. आपल्या माध्यमातून ही आमचा जो जागर महामेळावा आहे हा समाज तळागाळापर्यंत पोहोचवा असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. या मेळाव्यातून खऱ्या अर्थाने समाजाला न्याय देण्याचं काम आमच्या माध्यमातून नक्कीच होणार आहे. हा जागर करत असताना अनेकांचे जे प्रश्न आहेत आज रखडलेले, मराठा आरक्षण असेल, अनेक समाजाचे प्रश्न असतील, हे मांडण्याचा खऱ्या अर्थाने या विचारपीठावर विचार केला जाणार आहे. हा मेळावा खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे निश्चितच जगाला एक वेगळी दिशा देईल यात काही शंका नाही. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जास्त संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहावं व सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण सर्वांनी या मेळाव्यासाठी हजर राहून आमचा हा मेळावा समाजापर्यंत पोहोचवा विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
हम्म, बोला.
ठीक आहे.
हम्म. ओके.
विचारा
सर, वर्धापन दिन आहे, काय कार्यक्रम असणार आहे साधारणतः आपण या कार्यक्रमात काय मागणी करणार आहे आपली शिवसेनेबरोबर युती?
संभाजी ब्रिगेड महाराष्ट्राच्या वतीनं शुक्रवार तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली गंगाधर बनबरे असतील, महासचिव सौरभदादा खेडेकर असतील यांची प्रमुख मार्गदर्शनामध्ये आणि राज्याचे माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेब आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादास दानवे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लोकशाही जागर मेळावा पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. राज्यासह देशामध्ये ज्या पद्धतीची हुकुमशाही, ज्या पद्धतीची दडपशाही किंवा जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये ज्या पद्धतीने सरकार पुरस्कृत वाद लावले जात आहेत आणि या देशाची आणि राज्याची लोकशाही धोक्यात आणली जाते, समाजामध्ये भीतीचं वातावरण आहे. लोकसभेला जेवढी दहशत होती त्याच्यापेक्षा जास्त दहशत सरकार पुरस्कृत काही लोक आता मोर्चेच्या माध्यमातून निर्माण करत आहेत. या सगळ्या जातीवादी व्यवस्थेच्या विरोधात संभाजी ब्रिगेड गेली वीस पंचवीस वर्ष झालं प्रबोधनाच्या माध्यमातून काम करत आलेले आणि हीच प्रबोधनाची चळवळ ज्यावेळेस आम्ही शंभर टक्के समाजकारण करत होतो, आता शंभर टक्के राजकारण शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेसोबत युती करून त्या ठिकाणी करत आहोत. संभाजी ब्रिगेड येणारी विधानसभा निवडणूक लढवणार आहे, त्याचा सुद्धा जागर याच लोक म्हणजे जागर मेळाव्यात होणार आहे. भारतीय संविधानाचं त्या ठिकाणी पूजन करून, उद्देशिकेचं वाचन करून या महामेळाव्याला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि आम्हाला हा महाराष्ट्र वाचवायचा आहे, पुरोगामी महाराष्ट्र वाचवायचा आहे.
या देशाचं संविधान वाचवायचंय त्या सगळ्यांचा जागर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो संभाजी ब्रिगेडचे मावळे या लोकशाही जागर मेळाव्यात त्या ठिकाणी येणार आहेत. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब महासचिव खेडेकर साहेब यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडे विधानसभेच्या पंचवीस जागेची सुद्धा मागणी केलेली आहे. आम्ही पूर्ण तयारी त्या पद्धतीनं केलेली आहे. पुण्यासह म्हणजे पुणे शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील ज्या जागा संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांनी मागणी केलेली आहे ती मागणी उद्धव ठाकरे साहेबांकडे लेखी दिलेली आहे. त्याचा सुद्धा चर्चा आणि जागर त्या ठिकाणी होणार आहे. परंतु महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल आघाडीचा धर्म आम्ही लोकसभेला पाळला विश्वासात घेतील न घेतील चर्चा करतील न करतील यापेक्षा शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड एकत्र आलेली आहे आणि आमचा भगवा एकत्र आहे. तो भगवा मंत्रालयावर फडकवण्यासाठी आम्ही आता कंबर कसलेली आहे. शेवटी मावळे आहोत. हातात भगवा घेऊन एका हातात भगवा आणि दुसऱ्या हातात संविधान घेऊन आम्ही ही लोकशाहीची लढाई लढणार आहोत. धन्यवाद.